आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दहा मधून लताबाई पोपट बच्छाव यांना मतदारांचा वाढता पाठिंबा. सटाणा नगरपालिकेच्या निवडणुकीचा माहोल चांगलाच रंगात आला असून प्रभाग क्रमांक दहा मध्ये लताबाई पोपट बच्छाव यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. गेल्या दहा वर्षांपासून वार्डातील नागरिकांसाठी त्यांनी केलेल्या विकास कामांची पावती आता मतदार देत आहेत. त्यांचा संपर्क, कार्यतत्परता आणि सर्वसामान्य जनतेशी असलेला भावनिक नातेसंबंध यामुळे त्यांना वाढता जनाधार मिळत आहे. लताबाई बच्छाव या गेल्या अनेक वर्षांपासून वार्डातील नागरिकांसाठी अहोरात्र कार्यरत आहेत. स्वच्छता, पिण्याचे पाणी, गटारींची स्वच्छता, रस्त्यांचे डांबरीकरण, वीज पुरवठा तसेच महिलांसाठी चालवलेले विविध उपक्रम या सर्व क्षेत्रात त्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. कोणत्याही नागरिकांच्या दुःखद प्रसंगी त्या धावून जातात, तर आनंदाच्या क्षणीही सहभागी होतात. त्यामुळे मतदार त्यांना आपल्याच घरातील व्यक्ती मानतात. प्रभाग क्रमांक दहा मधील महिला वर्गात त्यांच्याबद्दल विशेष आत्मीयता असून लताबाई या आमच्यासारख्या सर्वसामान्य महिला असून त्यांनी आमचा आवाज बनून काम केले आहे असे मत व्यक्त केले जात आहे. तर युवक वर्ग त्यांना पुढारलेल्या आणि प्रामाणिक नेत्याच्या रूपात पाहत आहेत. सध्या निवडणुकीची रणधुमाळी वाढत असताना लताबाई बच्छाव यांच्या प्रचाराला दिवसेंदिवस गती मिळत आहे. घराघरात भेटीगाठी, संवाद आणि विकासाच्या वचनांमुळे त्यांच्याविषयी मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झाले. लताबाई बच्छाव यांनाच आम्ही यावेळी नगरसेवक म्हणून पाहू इच्छितो असा एकच सूर प्रभागात उमटत आहे. त्यामुळे या प्रभागात लताबाई बच्छाव यांचा विजय जवळपास निश्चित असल्याचे बोलले जात आहे. बागलाण वृत्तांतासाठी ब्युरो चीफ.